ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. डोंबिवली MIDCतील स्फोटाची घटना ताजी असतानाच टंडन रोडवरील चायनीजच्या दुकानात सिलेंडरचा स्फोट होऊन 9 जण जखमी झाल्याची घटना घडली. जखमी झालेल्या 9 जणांपैकी दोघे जण गंभीर असल्याची माहिती आहे. महत्त्वाचं म्हणजे या दुकानात सिलेंडर वापरायला कोणत्याही विभागाची परवानगी घेण्यात आली नसल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे MIDCतील स्फोटाच्या प्रकरणानंतरही महापालिका प्रशासन झोपलेलंच असल्याचं दिसतंय. डोंबिवलीमधील सिद्धी चायनीज नावाच्या दुकानात स्फोट होऊन यामध्ये 9 जण जखमी झाले आहेत. बंद दुकानातून धूर निघत असल्याने टंडन रोडवरील परिसरातील काही नागरिक आग विझवण्यासाठी गेले. पाण्याने आग विझवताना अचानक सिलेंडरचा स्फोट झाला. या स्फोटात 9 जण जखमी झाल्याची माहिती अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी दिली. या चायनीजच्या दुकानामध्ये असलेल्या सिलेंडरचा वापर किंवा संबंधित विभागाच्या कुठल्याही प्रकारची परवानगी घेतली नसल्याचे समोर आले आहे. कोणाच्या आशीर्वादाने असे अनधिकृत व्यवसाय कल्याण डोंबिवली महापालिकेच्या हद्दीत सुरू आहेत, असा सवाल आता नागरिक विचारत आहे.